नमस्कार, GoJoScopeमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज थोडा जरा एक आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा जो विषय आहे, Moscowत गेल्या आठवड्यात झालेला हल्ला, तर त्या अनुषंगाने थोडं विवेचन मी करणार आहे. कारण हल्ला जरी Moscowत झाला असला तरी एका परीनं हा भारताला दिला गेलेला इशारा आहे असं माझं यातलं एक निरीक्षण आहे. आता ते कसं ते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे Moscowत हल्ला नेमका कुणी केला, आता त्याच्या वेगवेगळ्या थेरीज मांडल्या जात आहेत. त्यात एक ताजिक तरुण पकडलाय, त्याला ताजिकशिवाय कुठलीच भाषा येत नव्हती असं एकूण तपासात आले. बाकीचेही काही जे पकडलेले 4 जण आहेत किंवा मेलेले काही जे अतिरेकी आहेत, तर त्यांचा isis शी संबंध आहे असं सांगितलं जातं आणि isis नं सुद्धा हे क्लेम केले की हा हल्ला आम्हीच केलेला आहे. पण हे दिसतंय इतकं हे प्रकरण सोपं नाही, कारण त्याचे कनेक्शन्स हे वेगवेगळ्या पद्धतीने, मग जे हल्लेखोर होते ते युक्रेनमध्ये जाणार होते आणि अशा थेरीज त्याच्या खूप येतात. मग तुर्कस्तान किंवा अशा काही घटकांचाही यांना काही पाठिंबा होता असंही चर्चा त्यातून येते आहे. म्हणजे जसजसे हे असे ह्याच्यात पदर जोडले जात आहेत तर तसतशा या घटनेचे अर्थ अन्वयार्थ बदलत आहेत. पण त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आजही मुळात सांगितला जातो किंवा त्याची चर्चा होते तो isis हा घटक. पण नुसता isis असं नाही, तर या निमित्ताने isis मधला कुठला गट म्हणजे ISKP, म्हणजे खैबर पख्तूनख्वामध्ये ऑपरेट करणारी ISKP आहे, isis चा के म्हणजे खोरासान हा जो गट आहे तो गट आहे का, असे आता पुन्हा त्याचे उपप्रश्न या निमित्ताने निर्माण झालेले आहेत. या अफगाणिस्तानातल्या खोरासान प्रांतामध्ये talibanच्या बरोबरीनेच isis चा गटही मुळात काम करत होता, होत होता. पण या taliban आणि isis चं कधीच पटलं नाही आणि आजही पटत नाही. त्यांच्या विचारसरणी संपूर्ण भिन्न आहेत. म्हणजे आपल्याला ते असं दिसतंय मूलतत्ववादी, ते दोघंही मूलतत्ववादी असेच कट्टरच आहेत, यात वादच नाही. पण त्या कट्टरतेतही दोन टोकं आहेत आणि पुन्हा वर्चस्वाची लढाई हा तर एक भाग आहेच. अशामध्ये isis न हा हल्ला करणं, त्यातही पुन्हा ISKP आणि ISK अशाही गटांचं याच्यामध्ये काही हात आहे असं आता हळूहळू तपासात निष्पन्न होत आहे. आणि म्हणून हा प्रश्न आपल्यासाठी अधिक गंभीर आहे.
आपल्याला आठवत असेल की मालदीवचं आणि bharat हा जो संघर्ष पेटला, तर अशात मालदीवला आपण जो काही म्हणजे गहू आणि अन्य धान्यसाठा पाठवत होतो तो मधल्या रस्त्यातूनच आपण चाबहार बंदरात नेला आणि तिथून तो डायरेक्ट आपण अफगाणिस्तानच्या लोकांना देऊन टाकला. म्हणजे अफगाणिस्तानला अन्नधान्याची गरज होतीच, पण असं अन्नधान्य एकदम आपल्याकडे 3 लाख टन गहू आपल्याकडे येईल हे स्वप्नही talibanला पडलेलं नव्हतं. पण ते मालदीवच्या ऐवजी आपण तिकडं एकदम नेलं. आता याचे अर्थ वेगळे आहेत. म्हणजे आपण ते काही चला तुम्हाला नाही तर यांना असं नाही, आंतरराष्ट्रीय राजकारणात किंवा एकूण भूराजकीय राजकारणामध्ये याचे अर्थ वेगळे असतात, म्हणून आपण हा भाग बघू. त्यानंतर म्हणजे आपण talibanच्या सगळ्याच गटांशी, बरं taliban हे नाव एक असलं तरी त्या talibanमध्ये फॅक्शन्स वेगळे आहेत. म्हणजे अफगाणिस्तानातले उत्तरेतले taliban वेगळे, मधले वेगळे, दक्षिणेतले वेगळे, पुन्हा हक्कानी गट वेगळा, म्हणजे काबूल कंदाहारमधले तालिबानी गट जे आहेत ते वेगळे, पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा प्रांताला लागून हक्कानी वेगळा, आणि असे गट त्यांचे त्यांचे आहेत. या गटांच्याशी एकूण आपण उत्तम पद्धतीनं म्हणजे आपण सूत जुळवलेलं आहे. मध्यंतरी आपले एक वरिष्ठ राजनैतिक अधिकारी अचानक काबूलमध्ये गेले आणि तिथे तालिबानी सरकारशी त्यांनी चर्चाही केली आणि त्यानंतर talibanनी चाबहार बंदरामध्ये गुंतवणूक करायचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे हे मी का सांगतोय, एकीकडे हे सगळं घडतंय आणि त्या बैठकीमध्ये आणि त्याही नंतर talibanनी एक जे पत्रक काढलं ते माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण त्यांनी असं सांगितलं, त्या पत्रकामध्ये नमूद असं केलेलं आहे की या पुढच्या काळामध्ये कोणत्याही स्वरूपाच्या संघर्षामध्ये taliban जाणार नाही किंवा संघर्षात सहभागी होणार नाही. मग आता talibanचा संघर्ष होतोय कुठे आणि कोणाशी? तर तसं म्हणजे काबूलमध्ये त्यांची सत्ता आल्यानंतर ते कोणाशीच लढत नव्हते, पण त्यांची लढत जी होती आहे ह्या isis Khorasan, isis KP या गटांशी अफगाणिस्तानातही होती आहे आणि इतरत्रही त्यांना या गटांशी लढावं लागतंय. मग संघर्ष कोणाशी करणार नाही, तर आम्ही अमेरिकेशी संघर्ष करणार नाही, रशियाशी आम्ही संघर्ष करणार नाही, किंवा अशा बड्या सत्तांशी किंवा रिजनल पॉलिटिक्समध्ये सुद्धा संघर्षाची भूमिका आम्ही घेणार नाही, असं talibanला सांगायचं आहे. आणि त्याचा एक अर्थ असा आहे, काश्मीर खोऱ्यामध्ये किंवा व्याप्त काश्मीरमध्ये जे काही जिहादच्या नावाखाली मूलतत्ववाद किंवा अतिरेकी कारवाया चालतात, तर या कारवायांमध्ये taliban सहभागी होणार नाही. हा क्लिअर कट मेसेज talibanनी भारताला आणि पाकिस्तानलाही दिलेला आहे. पाकिस्तानचं आणि अमेरिकेचं दुखणं नेमकं तेच आहे की मग असं जर झालं, भारताची उत्तर सीमा जर या पद्धतीनं सुरक्षित होणार असेल तर ते अमेरिका, चीन आणि पाकिस्तान तिघांनाही परवडणार नाही.
हे मूळ बेसिक आपण आपल्या राजकारणाच्या दृष्टीने समजून घेतलं पाहिजे. पाकिस्तानाची हालत काय आहे ते आपण बघतोच आहे. बरं, पाकिस्तानमध्ये जे taliban हल्ला करते ते तेहरीके taliban पाकिस्तान, सगळी भावंडच आहेत, चिल्लीपिल्लीच आहेत, परंतु अफगाण taliban नी स्वतःला या पाकिस्तानी taliban आंपासून वेगळं केलेलं आहे <coughs> आणि त्यांचा आमचा संबंध नाही या भूमिकेवर ते ठाम आहेत. या पाकिस्तानी taliban आंना हक्कानी गटाचं बऱ्यापैकी बळ आहे, पण कंदाहारमधल्या जो मुल्ला बारादर आणि कंपनी आहे तर ते मात्र या taliban आंना मदत करत नाहीत. आता बलुचिस्तानमध्ये सुद्धा जे काही दंगा सुरू आहे हे पाकिस्तानी taliban i हे सगळं करतायत. बलुचिस्तान हा एक स्वतंत्र खरं तर वेगळा विषय आपण बोललाच पाहिजे असा आहे, कारण तिथे आता फक्त इराण अमेरिका असं नाही, सौदी अरेबिया हा सुद्धा घटक तिथं त्या राजकारणात आलेला आहे. त्यामुळं पुढच्या काळामध्ये बलुचिस्तान आणि तिथली रेकोडिक ही जी माइन्स आहेत एरिया, तर तो पुढच्या काळात हॉटस्पॉट, म्हणजे तो आत्ताच आहे पण तो पुढं पेटणार आहे, म्हणून आपण तो वेगळ्या भागात बघू. आता हा मुद्दा आहे हा taliban आणि isis या संदर्भातला. गेल्या काही वर्षांमध्ये म्हणजे isis चं ग्रुपिंग होत होतं. आफ्रिकेतला जो सुहेल प्रांत आहे, म्हणजे मध्य आफ्रिका, एका टोकापासून म्हणजे त्या पूर्वेपासून सुदानपासून ते खाली इकडे गिनीपर्यंत जो सगळा मधला टापू आहे, माली किंवा हे सेंट्रल आफ्रिकन रिपब्लिकन वगैरे हे जे मधले सगळे जे टापू देश आहेत, या सगळ्याला सुहेल रिजन म्हटलं जातं. या सुहेल रिजनमध्ये कुठे कुठेतरी अल कायदाच्या बरोबरीने isis गट कार्यरत होते. पण पश्चिम आशिया असेल, म्हणजे आपण ज्याला आता म्हणूया की मध्यपूर्व म्हणतात तो पश्चिम आशिया असेल किंवा अफगाणिस्तानमध्ये फार काही त्या संघर्षामध्ये <coughs> isis दिसत नव्हतं. युक्रेनमधल्या संघर्षामध्ये बऱ्यापैकी <coughs> दुसऱ्या टप्प्यामध्ये isis चे काही गट आलेत असं सांगितलं जात होतं, त्याचे काही पुरावे पण मिळत होते. पण जसजसं स्थानिक युक्रेनी बाजूला गेले तसतसे फक्त हे isis चे गट. मध्यंतरीच्या काळामध्ये युक्रेनमधला संघर्षही बऱ्यापैकी थांबलेला दिसत होता. आणि आता हे युद्ध म्हणजे रशिया आणि हे संपेल असं वाटत असतानाच अचानक, बरं त्याचं टायमिंगही लक्षात घेतलं पाहिजे. रशियामध्ये जी काही निवडणूकनामे जी काही प्रक्रिया पार पडली आणि ज्यात 80% मतदान मिळून पुतीन पुन्हा निवडून आले, त्याच पार्श्वभूमीवरती हा हल्ला झालेला आहे. आणि isis नं खुलेआम आम्ही हा हल्ला केला हे सांगितलेलं आहे. मग isis नं हे सांगितलंच कसं, म्हणजे इतकं ओपनली आणि तिथे जाऊन त्यांनी हे केलेलं आहे, तर याचे अर्थ काय, असा जेव्हा आपण भाग बघू तर मला एक अमेरिकी इनलँड सिक्युरिटी चीफ म्हणजे FBIचे माजी प्रमुख जे आहेत त्यांची 3 महिन्यांपूर्वी CNNवर मुलाखत होती आणि त्यात त्यांनी CIA मार्फत ह्या आयसिसचे गट म्हणजे ISKP असेल किंवा खोरासान असेल यांचं रिग्रुपिंग अमेरिका कसं करते आहे हे त्यांनी सांगितलं होतं आणि आयसिसला आता आम्हीच उभं करतो आहोत हे निसंदिग्ध शब्दात त्यांनी सांगितलेलं होतं. याचा अर्थ आत्ता जो हल्ला झालेला आहे आयसिसच्या आडून अमेरिकेने हा हल्ला केला असाही याचा एक अर्थ आहे. मग यात आपला संबंध येतो कुठे? तर आता ISKP किंवा isis Khorasan हे जे सगळे गट आता रिग्रुपिंग होत आहेत यांचं काही ट्रेनिंग सेंटर्स, यांचे काही अड्डे हे ताजिकिस्तानात अफगाण सीमेला लागून, अर्थात तो खूप असा दुर्गम डोंगराळ प्रदेश आहे, तिथे सहज तुम्हाला पोहोचणं शक्य होत नाही असाच तो सगळा प्रदेश आहे आणि ताजिकिस्तानची लोकसंख्याही मुळात कमी आहे, त्यामुळे इथं असं काही करणं हे अमेरिका असेल किंवा या गटांना सहज शक्य आहे, त्यामुळे तिथे आहे. पण तेवढंच नाही, या आयसिसचा एक गट खैबर पख्तूनख्वा प्रांतातल्या उत्तर भागामध्ये बन्नी इथं सुद्धा एक तळ आता या आयसिसनं उभा केलेला आहे, isis KP. आणि एकीकडे काश्मीरमधल्या अतिरेकी कारवायांमध्ये आम्ही उतरणार नाही असं talibanनं सांगितल्यानंतर अमेरिकेनं या आयसिसला हाताशी धरून मॉस्कोमध्ये हे घडवून आणलं आणि बन्नीतल्या तळांची माहिती पद्धतशीरपणे बाहेर येईल अशी व्यवस्था केली. याचा अर्थ अमेरिकेने भारताला सुद्धा एक प्रकारे आयसिसच्या निमित्ताने दिलेला इशारा आहे की taliban लढणार नसेल तरी आम्ही तुमच्या दारात येऊन बसलेलो आहोत, अतिरेकी कारवायांचा खेळ आम्ही सुद्धा करू शकतो, तो आम्ही पुन्हा करूच शकतो. पण हा फक्त इशारा आपल्याला नाही तर या खैबर पख्तूनख्वा किंवा उत्तरेला गिलगिट बाल्टिस्तानला लागून असलेला चीनचा जो शिनजियांग प्रांत आहे तर त्या शिनजियांग प्रांतामध्ये सुद्धा याचं लोण आम्ही नेऊ शकतो असं सांगत अमेरिकेने चीनलाही तो इशारा दिलेला आहे. म्हणजे हल्ला झाला जरी मॉस्कोमध्ये असेल तो काय स्केलचा आम्ही केलेला आहे तो लक्षात घ्या. आणि असंच पर्कोलेशन हे पुन्हा एकीकडे शांत होऊ पाहत असलेल्या विकासाच्या वाटेवरच्या काश्मीरमध्ये बन्नीतून आम्हाला येणं अवघड नाही हेच अमेरिकेनं आयसिसच्या निमित्ताने आपल्याला पुन्हा दाखवून दिलेलं आहे. मध्यंतरीचा काही काळ अमेरिका आणि पाकिस्तान यांचे संबंध दुरावलेले होते, पण पुन्हा एकदा आणि एक चित्र आत्ता असं निर्माण झालेलं होतं की हळूहळू सौदी अरेबिया असेल किंवा हे असेल ते हळूहळू अमेरिकेपासून दूर जातात की काय, म्हणजे एकीकडे Israel, Saudi Arabia, UAE, Bharat अशी एक सगळी आघाडी मोठ बांधली जातीच आहे. या प्रादेशिक राजकारणामध्ये किंवा आशियाई राजकारणामध्ये bharat हा मोठा एक घटक म्हणून येत असताना आणि रशियासारखा युरोपातला एक मोठा देश आपल्याबरोबर उभा राहत असताना मात्र या राजकारणातून अमेरिका फेकली जाणार की काय असं वाटत होतं, तर बलुचिस्तानच्या निमित्ताने अमेरिका पुन्हा इथं उतरती आहे. आणि अर्थात ISI Pakistani लष्कराची विंग जरी असली तरी मुळात ते स्वतंत्र एक लष्करच आहे. त्या ISIला हाताशी धरून अमेरिका पुन्हा bharat, चीन आणि रशिया यांना पुन्हा वेठीस धरणार, हे चित्र या निमित्ताने सुरू आपल्याला झालेलं दिसतं आहे. आणि आत्ता बलुचिस्तानमध्ये जे काही सुरू आहे तो त्याचाच एक भाग आहे, हे मुळात आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे आत्ता जरी हल्ला मॉस्कोवर झाला असला तरी तो bharat आणि चीन या दोनही देशांना दिला गेलेला इशारा आहे. म्हणून पुढच्या काळात आपण अमेरिकेच्या ध्येयधोरणांबाबत सावध असतानाच आपले हितसंबंध नेमके कसे आहेत हे लक्षात घेऊन आपण एकसंधपणे उभं राहिलो तरच अमेरिकेच्या या हडेलहप्पी धोरणांना आणि ISI आणि isis या गटांना आपण नामोहरम करू शकतो. अजून रात्र नसली तरी वैरी जवळ आलाय, एवढंच या निमित्ताने मला सांगायचं आहे. मित्रांनो, आपल्याला आजचं आमचं विश्लेषण कसं वाटतंय हे आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा GoJoScope. धन्यवाद.